नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 30 सप्टेंबरची डेडलाईन. पहा सविस्तर वृत्त काय आहे पाहू आपण. सरकारी कर्मचाऱ्यांबाबतीत केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला गेला आहे. सदर निर्णयानुसार कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत डेडलाईन देण्यात आली आहे. केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांना नवीन UPS unified pension योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर नवीन युनिफाईड पेन्शन योजना विकल्प देण्यासाठी दिनांक 30 जून 2025 पर्यंत मुदत दिली होती. सदर मुदतमध्ये नव्याने वाढ करून दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत सदर युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये NPS अथवा UPS यापैकी एक पेन्शन योजना विकल्प कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. सदर मुदतवाढ ही केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या मागणीनुसार वाढविण्यात आली आहे. ही मुदत अंतिम असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांनी 30 सप्टेंबर 2025 पर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करायचा आहे. UPS pension योजनेमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळणार असल्याने NPSपेक्षा सदर पेन्शन प्रणाली फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.